आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
स्वातंत्र्य सेनानी स्वर्गीय छगनबापू पाटील यांना कामेरी येथे मान्यवरांचे अभिवादन. माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतदादा पाटील जयंतीनिमित्त विविध व्याख्यानांसह उपक्रमांची रेलचेल. वाळवा तालुक्यातील कामेरी येथील थोर स्वातंत्र्य सेनानी स्वर्गीय छगनबापू पाटील यांच्या स्मृतिदिनानिमित्त आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतदादा पाटील यांच्या जयंतीनिमित्त गावात विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांनाही आदराने अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन व प्रतिमा पूजनाने झाली. यावेळी आमदार सत्यजित देशमुख, भाजपचे जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक राहुल महाडिक, प्राध्यापक अरुण घोडके, CV Patil, प्राध्यापक दिबा पाटील, किरण पाटील आणि माजी सरपंच जयराज पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी स्वातंत्र्य सेनानी स्वर्गीय छगनबापू पाटील यांच्या कार्याला आदराने उजाळा दिला. आमदार देशमुख, राहुल महाडिक, सम्राट महाडिक, जयश्री पाटील, प्राध्यापक अरुण घोडके, जयराज पाटील यांच्यासह अनेकांनी आपले मनोगत व्यक्त केले आणि त्यांच्या प्रेरणादायी जीवनाचा गौरव केला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक माजी सरपंच जयराज पाटील यांनी केले. गावातील आजारी रुग्णांसाठी अत्यंत आवश्यक असणारी तात्काळ रुग्णवाहिका सेवा सुरू केल्याबद्दल सागर फंडे यांचा विशेष सन्मान करण्यात आला. त्यांच्या या सामाजिक बांधिलकीबद्दल सर्व उपस्थितांनी त्यांचे अभिनंदन केले. या अभिवादन कार्यक्रमासाठी कामेरी जिल्हा परिषद मतदारसंघातील कामेरीसह पंचक्रोश आणि परिसरातील 13 गावातील ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. सर्व ग्रामस्थांनी एकत्र येत थोर स्वातंत्र्य सेनानींना आणि माजी मुख्यमंत्र्यांना आदरांजली वाहिली.